जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर आत्ता महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. विधानसभा निवडणुकीची तुतारी फुंकण्यासाठी आता काही कालावधी बाकी आहे. सर्वच पक्ष आता त्या निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. विधानसभा निवडणूक जिंकून महाराष्ट्राची सत्ता आपल्या ताब्यात कशी राहील यासाठी सत्ताधारी आणि आपल्या ताब्यात कशी येईल यासाठी सध्याचा महाराष्ट्रातला विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडी हे सर्वच जण आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. गणेशोत्सवानंतर लगेचच ह्या निवडणुकीची घोषणा होईल आणि दिवाळीच्या पूर्वी निवडणुकीची सर्व प्रक्रिया ही पूर्ण होईल. मंडळी, लोकसभा निवडणूक ही सर्व पक्षांनी आघाडी करूनच लढवली. एकीकडे भाजप आघाडी, एकीकडे काँग्रेसची महाविकास आघाडी, इंडिया आघाडी देशपातळीवर आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी. परंतु त्यामुळे ते जे त्यांचं यश होतं ते कोणा एका पक्षाचं असं म्हणता येत नाही. कुणी कितीही काही म्हटलं, कितीही वल्गना केल्या, काही म्हटलं तरी पण ते यश कोणत्याही एका पक्षाचं, एका नेत्याचं नाही, तर ते यश हे सर्व पक्षांचं आहे, ते आघाडीचं आहे, ते युतीचं आहे. कोणत्याही पक्षाला किती जागा मिळालेल्या असतील तर त्या जागा ह्या त्या आघाडीच्या मतांच्या गोळाबेरीजमुळे मिळालेल्या जागा आहेत त्या. त्यामुळे स्वतःची ताकद खरंच आजमावायची असेल, स्वतःची ताकद जनतेमध्ये दाखवायची असेल आणि ती स्वतःला कळायची असेल तर विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवणे सर्व पक्षांसाठी चांगली गोष्ट आहे, हिताचं आहे. सर्व पक्षांनी ही निवडणूक स्वतंत्र अशी स्वतंत्रपणे स्वबळावर लढवावी, कारण ह्या सर्वच पक्षांनी जे यश संपादन केलेलं आहे ते आघाडीचं यश आहे. दोन हजार चौदा साली जेव्हा विधानसभा निवडणूक झाली, निवडणूक होण्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप मुख्यत्वे करून केंद्रामध्ये ह्यांचं असा यांच्यामध्ये असा एक अलिखित ठराव झाला की तुम्ही शिवसेनेशी युती तोडा, आम्ही काँग्रेसशी युती तोडतो, स्वतंत्रपणे निवडणुका आपण लढवूया स्वबळावर.
आणि त्याचप्रमाणे झालं इकडे राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसची युती तोडली आणि भाजपने शिवसेनेशी असलेली परंपरागत युती ही तोडून टाकली. त्यामुळे त्यावेळेला चारही पक्ष स्वतंत्रपणे लढले आणि चारही पक्षांची ताकद काय आहे ती महाराष्ट्राला समजली. आत्ता अशी स्थिती आहे की ठाकरे आणि पवार यांना महाराष्ट्रामध्ये खूप सहानुभूती आहे, सहानुभूतीची लाट आहे, अशी एकूणच या माध्यमां प्रसिद्धी माध्यमांमध्ये चर्चा आहे. मग खरंच ती लाट आहे का, खरंच सहानुभूती आहे का, आणि आहे तर ती किती आहे, त्याचं मतात रूपांतर होतं आहे का, मतात रूपांतर होऊन यांची सत्ता येऊ शकते का, जागा किती येतील, आमदार निवडून किती येऊ शकतात, ही गोष्ट कधी समजेल? तर खरंच स्वबळावर निवडणूक लढवली गेली तरच, नाही तर आमच्यामुळे यांना यश मिळालं, त्यांना आमच्यामुळे यश मिळालं असं प्रत्येक पक्ष हा म्हणत राहणार आहे. त्यापेक्षाही स्वबळावर निवडणूक लढवावी अशी खरं तर जनतेची इच्छा आहे आणि सामान्य कार्यकर्त्याची, या पक्षांच्या प्रत्येक पक्षांच्या सामान्य कार्यकर्त्यांची अशीच इच्छा आहे की आगामी विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवावी. त्यामुळे मंडळी, ज्या नुसत्याच वल्गना मारत आहेत किंवा कुणी आमची एवढी ताकद आहे, आमच्या एवढ्या जागा निवडून येतील, आम्हाला एवढं जनतेमध्ये स्थान आहे असं म्हणण्यापेक्षा, निव्वळ वल्गना करण्यापेक्षा, करत राहण्यापेक्षा स्वबळावर ताकद आजमावणं आणि त्याचं दर्शन जनतेला घडवणं हे कधीही हितकारक होईल. त्यामुळेच माझं सर्व पक्षांना असं आवाहन आहे की ही आगामी निवडणूक ही स्वबळावर लढवावी, आगामी विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवावी आणि आपली ताकद ही जनतेमध्ये ही जनतेला दाखवून द्यावी. मंडळी, आपल्याला याविषयी काय वाटतं की खरंच आघाडी म्हणून निवडणूक लढवावी का की स्वतंत्रपणे लढवावी, हे आपणही आपला अभिप्राय देऊन मत जरूर नोंदवावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.